36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कानडी धोत्रा परिसरामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. कानडी, निंभा, मोहखेड परिसरामध्ये सतत एक तास मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तर दुसरीकडे मूर्तिजापूर पिंजर रोडवरील मोहखेड नजीक असलेल्या नालेला पूर आल्यामुळे मुख्य रस्त्यावरील वाहतूक थांबली आहे. आधीच पूल शिकस्त झाल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाने बाजूलाच तात्पुरता रस्ता वाहतुकीसाठी तयार करून दिला होता, परंतु आज झालेल्या प्रचंड पावसामुळे पुराच्या पाण्यात तोही रस्ता वाहून गेलाय. त्यामुळे त्या रस्त्यावरील वाहतूक बंद झाली आहे. मूर्तिजापूर तालुक्याला जोडणारा मुख्य रस्ता असल्यामुळे बऱ्याच गावांचा संपर्क तुटलाय. त्याचबरोबर तालुक्यातील ग्राम निंभा, धोत्रा, कमळणी येथे सतत एक तास सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धोत्रा ते निंभा मार्गांवरील कमळगंगा नदीला पूर आल्यामुळे ये जा करणाऱ्यांना एक तास खोळंबून राहावं लागलं. या पुरामुळे भलं मोठं बाभळीचं झाड रस्त्यावर वाहून आल्यामुळे येण्या जाण्याचा मार्ग बंद होऊन वाहतूक विस्कळीत झाली आहे. वाहतुकीस बंद करण्यात आलेल्या पुलाच्या बाजूचा रस्ता वाहून गेल्यामुळे पिंजरपासून ते मोझर, घोटा, विरहित कानडी, धोत्रा, निंभा या गावातील नागरिकांना मूर्तिजापूरला अनेक किलोमीटरचा फेरा घेऊन यावं लागणार आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अक्षय देशमुख, मूर्तिजापूर.